नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या एक या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता आपण बऱ्याच दिवसानंतर व्हिडिओ बनवतोय हा, आणि या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे आमच्या गावाकडची सांदण दरी, तसेच रिव्हर्स वॉटरफॉल, कोकणकडा. तर सप्टेंबर आणि ऑक्टोबर या पिरियडमध्ये आमच्या गावाचा जो निसर्गरम्य भाग आहे मित्रांनो, इकडचा निसर्ग कसा दिसतोय हे तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि मित्रांनो, आता आपण पहिल्यांदा जाणार आहोत सांदणदरीकडे आणि सांदणदरीचा व्ह्यू सप्टेंबर ते ऑक्टोबरमध्ये कसा असतो हे तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर मित्रांनो, चला तुम्ही मात्र कंटिन्यू व्हिडिओ बघा. तर मित्रांनो बघा, हा इकडं सांदणदरीचा रस्ता खाली जातोय, इथं खडकापासून खाली जाता. आणि आता आपण मग इथं बसलेलो होतो, हे पॅगोडा बनवलेले फॉरेस्टवाल्याने, इथं बसलेलो होतो. बघा मित्रांनो, असं एक छान वातावरण आहे आणि या निसर्गरम्य वातावरणामध्ये फॉरेस्टवाल्यांनी इकडं पर्यटकांसाठी खूप चांगली व्यवस्था केलेली आहे. बसण्यासाठी पॅगोडं बनवलेले बघा, इकडं टुरिस्ट लोकांसाठी बसायला पॅगोडे पण बनवलेले आहेत. असं उन्हामध्ये सावली असते, याच्यामध्ये खूप थंडगार हवा लागते. तर मित्रांनो, तसेच दुसऱ्या इकडं हा तुम्हाला टावर दिसतोय ना, याला म्हणतात वॉच टावर. मित्रांनो, वॉच टावर म्हणजे समजा या टावरवरती गेल्यानंतर, इथं गेल्यानंतर इकडचा हा पूर्ण निसर्ग वरतून बघायला भेटतोय. तर त्याच्यासाठी हे असे वॉच टावर पण बसवलेले ती फॉरेस्टवाल्याने. तर चला आपण इथून खाली आता सांदणदरीकडे चाललोय. सांदणदरीचा रस्ता इथं खाली. तर बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे सांदणदरीचा इथून खाली रस्ता जातोय. थोडंसं जंगलातूनच जायला लागतंय. तर हे बघू शकता, आता हे जंगल लागलं, जंगलातून रस्ता लागलेला आहे सांदणदरीकडे जायला. हे बघा मित्रांनो, असं घनदाट जंगल आहे इकडं आणि हे असे निसर्गरम्य वातावरणामध्ये फिरायला का नाही तुम्हाला पण आवडेल मित्रांनो. तुम्हाला निसर्गाची आवड असेल, निसर्गप्रेमी असाल तुम्ही तर नक्की या मित्रांनो. तुम्ही जर आले नसतील इकडं सांदणदरीकडं. आणि मित्रांनो, तुम्हाला मी पॅगोडा दाखवला, तसेच वॉच टावर दाखवला आणि हे असे वट्टे पण बनवलेले आहेत बघा इकडं फॉरेस्टवाल्यांनी. ठिकठिकाणी असे वट्टे पण बनवलेले ती टुरिस्ट लोकांना बसण्यासाठी. आणि मित्रांनो, आता इथं पुढं गेल्यानंतर आहे ना, इथं गेट आहे सांदणदरीचं प्रवेशद्वार, ते मी तुम्हाला दाखवतो बघा, दिसू राहिलं आहे. तर मित्रांनो, हे बघू शकताय सांदणदरीचा गेट आणि इकडं पुढं रिव्हर्स वॉटरफॉल आहे मित्रांनो इकडं गेल्यानंतर. आणि हा सांदणदरीचा गेट आहे बघा.
आणि आपण सांदण दरीतून वरती आल्यानंतर परत रिव्हर्स वॉटरफॉल पण जाणार आहे. इकडे रिव्हर्स वॉटरफॉल आहे बघा, इकडे दाखवून दिलेलं आहे. इकडे एक पाटी लावलेली आहे. ह्या रस्त्याने गेल्यानंतर वरती रिव्हर्स वॉटरफॉल आहे. आणि मित्रांनो, आत्ता इकडं पुढे गेल्यानंतर गेटपासून आत गेल्यानंतर आहे ना स्टार्टिंग पॉईंट आहे सांदण दरीचा इथून. तर मित्रांनो, हे बघा, असे बाकडे पण ठेवलेले ते फॉरेस्टवाल्यांनी इकडं सांदण दरीकडं. आणि एक पार्किंग पण बनवलेले आहे आमच्या गावात गाड्या लावण्यासाठी. हे बघू शकता मित्रांनो, आता इथं आलोय आपण, हे सांदण दरीचं स्टार्टिंग पॉईंट आहे मित्रांनो. इथून सुरुवात झाली सांदण दरीची आणि आता आपण जसं जसं खाली जाऊ तसं तसं सांदण दरी ही खोल होत जाते मित्रांनो, रुंद आणि खोल होत जाते. तर मित्रांनो, आता आपण आलो आहोत सांदण दरीचा स्टार्टिंग पॉईंट आहे, तिथून खाली आलोय आणि पुढचा व्ह्यू बघा कसा दिसतोय. आणि आता इथूनच खाली सांदण व्हॅली सुरुवात होते. तर मित्रांनो, पुढे गेल्यानंतर तुम्हाला मी पुढचा व्ह्यू दाखवतो. आणि वरून ज्यावेळेस जास्त पाणी असते पावसाळ्यामध्ये त्यावेळेस आपण वरतून बघू शकते सांदण व्हॅली. तर मित्रांनो, आता इथं आपण आलो आहोत सांदण व्हॅलीमध्ये बघा. आणि मित्रांनो, आता सध्या खूप पाणी व्हॅलीमध्ये अजूनपर्यंत. तर मित्रांनो, हे समोर बघू शकताय सांदण व्हॅली. तर मित्रांनो, ज्यावेळेस जास्त पाणी असतं व्हॅलीमध्ये त्यावेळेस इथं वरती रॅलिंग पण केलेले आणि पाऊस जास्त असल्यानंतर हे बघा रॅलिंग केलेले वरती. आणि पाऊस जर जास्त असेल ज्या दिवशी त्या दिवशी मित्रांनो रॅलिंग वरून वरतूनच बघतात सांदण व्हॅली, आतमध्ये यायला परमिशन नसते मित्रांनो. तर जास्त पाणी असतोय आणि पाण्याचा फोर्स पण जास्त असतो, तर त्याच्यामुळं खाली परमिशन नाही आहे पावसाळ्यामध्ये. तर पावसाळ्याचे 4 महिने ही सांदण दरी बंद असते. आता सप्टेंबर महिन्यामध्ये सांदण व्हॅलीचा वातावरण व्ह्यू असे बघा मित्रांनो. तर मित्रांनो, आता इथून पुढे आपण खाली जाऊन बघणार आहे, जिथपर्यंत शक्य तिथपर्यंत जाणार आहे. तर तुम्ही मात्र व्हिडिओ बघत राहा मित्रांनो. सांदण दरीचा व्ह्यू पुढचा असा दिसतोय आणि आता इथून पुढं आपण पुढं जे दगड दिसते तिथपर्यंत जाणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ बघत राहा. अजूनपर्यंत खूप सांदण व्हॅलीमध्ये पाणी आहे. सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिना पूर्ण संपल्यानंतर नोव्हेंबर महिन्यामध्ये सांदण दरी ट्रेक चालू होणार आहे. तर मित्रांनो, बघू शकताय पुढचा व्ह्यू सांदण दरीचा, खूप छान व्ह्यू आहे मित्रांनो. परंतु जास्त पाणी असल्यामुळे आपल्याला पुढं जास्त काही जाता येणार नाही, तरी पण जिथपर्यंत शक्य तिथपर्यंत आपण जाणार आहे व्हॅलीमध्ये. तर मित्रांनो, आता आपण खाली उतरून आलो बघा. आणि आता इथं समोर पुढं मित्रांनो जास्त पाणी आहे. जी एक मोठी दगड आहे ती तुम्हाला दाखवतो. हे बघा मित्रांनो, या दगडीच्या ह्या साईडने जास्त पाणी आहे, तर ह्या साईडनेच जायला रस्ते आहे. आणि इथं मी आता जिथं उभं आहे तिथं थोडंसं खोल आहे मित्रांनो. ह्या साईडनं पण पाणी आणि ह्या दगडीच्या तिकडच्या साईडनं जायला लागते. तर मित्रांनो, इथं गेल्यानंतर आपण पूर्ण भिजू, त्याच्यामुळं आता पुढचा व्ह्यू तुम्हाला मी दाखवून देतो सांदण व्हॅलीचा. आणि आपण इथपर्यंतच आता सांदण व्हॅलीमध्ये आलो आहे. तर इथून पुढं जायला त्या दगडीच्या वरतून जायला लागेल आणि तिथं खूप पाणी. तर मित्रांनो, आता आपण कोकण कड्याकडे जाणार आहे आणि तिकडचा व्ह्यू पण तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे, तर बघत राहू. तर मित्रांनो, आता आपण चालू आहोत कोकण कड्याकडं आणि सांदणदरीचा व्ह्यू तुम्हाला मी दाखवला. सांदण व्हॅलीचं वातावरण कसं असते सप्टेंबर महिन्यामध्ये, तर ते मी तुम्हाला दाखवलं. कमेंटमध्ये कळवा कसा तुम्हाला सांदणदरी कशी वाटली. तर मित्रांनो, आता आपण चालू आहोत कोकण कड्याकडं आणि कोकण कड्याकडं जायला असं पूर्ण पठार रस्ते मित्रांनो, जास्त काय असं वर चढाय नाही लागत. तर मित्रांनो, आता आपण चालू आहोत सांदणदरीच्या वरच्या साईडने, कडेकडेने चाललो आहे मित्रांनो. आणि इकडंच कोकणकडा आहे. आणि आपल्याला आता पहिल्यांदा सांदणदरीचा जो व्ह्यू पॉईंट आहे मित्रांनो, म्हणजे जिकडनं सांदणदरी वरतून बघता येते तिकडं चालू आहे मित्रांनो. आणि सांदणदरीच्या कडेकडेने अशी रॅलिंग केली. ह्या रॅलिंगचा खूप उपयोग होतो आहे मित्रांनो. काही टुरिस्ट लोक खूप रिस्क घेतात फोटो काढायला, तर त्यांच्यासाठी ही रॅलिंग लावलेली आहे मित्रांनो, सेफ्टी म्हणून. आणि मित्रांनो, इथंच आता पुढे गेल्यानंतर एक वॉटरफॉल आहे, ते मी तुम्हाला दाखवून देतो मित्रांनो. रॅलिंगच्या पुढे गेल्यानंतर मित्रांनो, जिथं रॅलिंग संपते तिथंच एक वॉटरफॉल आहे बघा ह्या साईडला मित्रांनो, मी तुम्हाला दाखवतो. तर असा वॉटरफॉल आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आता आपण आलो आहोत व्ह्यू पॉईंटकडं आणि व्ह्यू पॉईंटला पण अशी रॅलिंग केलेली आहे पूर्ण कडेकडेने. आणि आता व्ह्यू पॉईंट वरतून आपण सांदण व्हॅली कशी दिसते, वरून किती खोल आहे सांदणदरी ते आपल्याला बघायला मिळणार आहे व्ह्यू पॉईंटला आल्यानंतर. तर मित्रांनो, याला व्ह्यू पॉईंट याच्याकरता असे नाव का पडले, तर इथं दोन्ही साईडनी कडे ती मित्रांनो, एक साईडना कोकणकडा आणि दुसऱ्या साईडना सांदणदरीचा जो कड्यासारखा दिसतोय तो भाग. तर गुगल मॅपवर बघितल्यानंतर इथं व्ही सारखं दिसतंय, त्याच्यामुळं याला व्ह्यू पॉईंट म्हणतात. आणि सेल्फी पॉईंट पण बनवलेले आता, तर सेल्फी पॉईंट पण याला दुसरं नाव आहे. तर आता इथून खालू बघू आपण खाली सांदणदरी किती खोल दिसते, पाणी आहे का नाही. तर मित्रांनो बघा, खाली पाणी पण दिसू राहिले आपल्याला. आणि समोरचा जो वॉटरफॉल आहे, मगाशी मी तुम्हाला दाखवला, तो पण दिसतोय बघा इकडनं. इतका लांबचा व्ह्यू इथं व्ह्यू पॉईंटला आल्यानंतर दिसतोय मित्रांनो. तर तुम्ही येईल नसेल इकडं तर सांदण दरीच्या कडेकडेने आल्यानंतर वरतून तर व्ह्यू पॉईंटपर्यंत अवश्य या मित्रांनो. खूप छान व्ह्यू इथं तुम्हाला बघायला मिळणार आहे व्ह्यू पॉईंट.
तर मित्रांनो, व्ह्यू पॉईंटच्या पुढे गेल्यानंतर हा आहे सांदण दरीचा जो लास्ट पॉईंट मित्रांनो वरतून बघण्याचा. तिकडनं गेल्यानंतर, तिथं गेल्यानंतर आपल्याला सांदण दरी कुठं संपते काय ते कोकणकड्याचा व्ह्यू पण बघायला भेटतो आपल्याला. मित्रांनो, हा व्ह्यू बघू शकता तुम्ही, सांदण दरीचा लास्ट पॉईंट आहे हा व्ह्यू. तर मित्रांनो, आता इकडे खाली सांदण दरी आहे. सरळ इकडे पुढे गेल्यानंतर इथं सांदण दरी संपते मित्रांनो. हे बघू शकता हा कोकणकड्याचा व्ह्यू, छान छान असे वॉटरफॉल्स बघा इथं. तर मित्रांनो, आता जे पुढं समोर जो वॉटरफॉल दिसू राहिला त्याला, तो आहे रिव्हर्स वॉटरफॉल मित्रांनो. आणि आता आपण रिव्हर्स वॉटरफॉलकडे जाणार आहे. त्यापूर्वी कोकणकड्याचा साईडचा जो व्ह्यू आहे मित्रांनो, ह्या साईडचा, तो मी तुम्हाला दाखवून देण्याचा प्रयत्न करेल. हे बघू शकता मित्रांनो, हा आहे कोकणकडा, सांदण दरीचा कोकणकडा मित्रांनो. आणि सांदण दरी संपल्यानंतर हे बघा, तो आहे करोली घाट. तर मित्रांनो, आता तुम्हाला जो समोर पॅगोडा दिसतोय, इथून खूप छान व्ह्यू दिसतोय रिव्हर्स वॉटरफॉलचा. मित्रांनो, रिव्हर्स वॉटरफॉल जिथं पडतोय ना तिथं खाली लास्टला इंद्रधनुष्य दिसू राहिलं आहे बघा. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतोय का नाही मित्रांनो, पण मला दिसू राहिलं आहे बघा, व्हिडिओमध्ये नाही दिसत. पण जिथं खाली रिव्हर्स वॉटरफॉल पडतोय तिथं इंद्रधनुष्य निर्माण होते बघा. कलर दिसतं तिथं इंद्रधनुष्याचे, कारण की मित्रांनो या साईडनं सूर्य उगवलेले आणि इकडं रिव्हर्स वॉटरफॉल आहे ना, त्याच्यामुळं. तर मित्रांनो बघा, इंद्रधनुष्य तो रिव्हर्स वॉटरफॉलमध्ये दिसत होता, तो आता कॅमेऱ्यामध्ये थोडं थोडं दिसायला लागलाय बघा. हे बघा, लास्टला जिथं रिव्हर्स वॉटरफॉल पडतोय ना तिथं तुम्हाला इंद्रधनुष्य दिसतोय का व्हिडिओमध्ये बघा मित्रांनो. खूप टाईम मी हा प्रयत्न करीत होतो हा इंद्रधनुष्य घ्यायचा बघा मित्रांनो. आता दिसू राहिला, आता थोडा जास्त प्रमाणामध्ये वाढला आहे. मग अशी डोळ्यांना दिसत होता परंतु व्हिडिओमध्ये येतच नव्हता. तर हे बघू, जे कमी झाला बघा आता परत.
तर मित्रांनो, आता आपण आलो आहोत रिव्हर्स वॉटरफॉल का बघा. आणि इथून आता रिव्हर्स वॉटरफॉलचं जे पाणी वाहत आहे ते खूपच कमी झाले मित्रांनो. 4-5 दिवस पाऊस नाही आहे इकडं, त्याच्यामुळे हे रिव्हर्स वॉटरफॉलचं पाणी खूप कमी झाले बघा. आणि आता रिव्हर्स होतंय का नाही वॉटरफॉल तो आपल्याला बघायचं आहे. होतंय थोडं थोडं, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतोय का नाही मला नाही समजत, पण अंगावर थोडे थोडे क्षार येतात पाण्याचे. हे बघा, हे पूर्ण कोरडं होऊन गेले आता. आता हे बघा दिसतंय का नाही तुम्हाला, पण मला व्हिडिओमध्ये थोडं थोडं दिसतंय बघा. अंगावर पण क्षार येऊ राहिलेत पाण्याचे, खूपच पाणी कमी झाले रिव्हर्स वॉटरफॉलचं. क्षार दिसतोय, रिव्हर्स होताना दिसतोय बघा.
तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर. आणि मित्रांनो, जर तुम्हालाही यायचं असेल तर हे माझं घर आहे मित्रांनो. तुम्हाला इथं गावरान चिकन, व्हेज नॉनव्हेज जेवण आणि अशा प्रकारे आम्ही टेंट वगैरे लावून देतो. इकडनं सांदण दरी 800 मीटर अंतरावर आहे आणि आमच्या घरापासूनच रतनगडवरती जायला 2 तास लागतात मित्रांनो. आणि मित्रांनो, अशा प्रकारे टेंट वगैरे लावून देतो घरी आम्ही. जर तुम्हाला प्रॉपर कॅम्पिंग करायची असेल तर तुम्ही येऊ शकताय मित्रांनो. पाऊस वगैरे आल्यानंतर आम्ही अशा प्रकारे शेडमध्ये पण टेंट वगैरे लावून देतो. जर तुम्हाला यायचं असेल तर दिलेल्या स्क्रीनवर माझा नंबर दिलेला आहे मित्रांनो, यावर संपर्क करून तुम्ही येऊ शकताय मित्रांनो. आणि जर तुम्हाला खरं निसर्गाशी कॅम्पिंग करायची असेल मित्रांनो तर प्रॉपर कॅम्पिंगसाठी अवश्य कॉल करा मित्रांनो. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका जर तुम्ही नवीन असाल तर. आणि मित्रांनो, चला मग भेटूया पुढच्या अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.